बिऊर येथे बिबट्याच्या हल्ल्यात बालकाचा मृत्यू. बिऊर तालुका शिराळा येथील अमृतनगर येथे बिबट्याच्या हल्ल्यात राजबीर हनुमंत पाटील वय 6 या बालकाचा मृत्यू झाला. सदर घटना शुक्रवार दिनांक 30 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. घटना घडल्यानंतरही 4 तास उलटून गेले तरी रात्री उशिरापर्यंत वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी अथवा रुग्णालयात दाखल न झाल्याने ग्रामस्थ कमालीचे आक्रमक झाले होते. काही लोकांनी वनविभाग कार्यालयावर जोरदार हल्ला चढवला व दरवाजे खिडक्यांच्या काचा फोडल्या. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा फोन लावला तरीही कुणीही फोन उचलला नाही. त्यामुळे नागरिकांच्या संतापामध्ये आणखीनच भर पडली. या संतप्त नागरिकांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करून निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच जोपर्यंत वनविभागाच्या अधिकाऱ्यांना निलंबित करत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतल्याने मृतदेह उशिरापर्यंत उपजिल्हा रुग्णालयात होता. घटनास्थळ व रुग्णालयातून मिळालेली माहिती अशी: राजवीर त्याची बहीण लहान बहीण कार्तिकी वय 4 आपल्या घराशेजारील गणपती मंडपाजवळ खेळत असताना अचानक बिबट्याने राजवीरवर हल्ला केला. सोबत असणारी बहीण ओरडल्याने घरातील लोक व नागरिक जमा झाले. तोपर्यंत बिबट्याने राजवीरच्या गळ्याला धरून सुमारे 500 फुटावर शंकर केरू पाटील यांच्या शेतापर्यंत फरफटत नेले. यावेळी उपस्थित नागरिकांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने राजवीर याला तिथंच सोडून पळ काढला. जखमी राजवीरला शिराळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता तो मृत झाल्याचे घोषित केले. राजवीर मृत झाल्याने जमाव संतप्त झाला. त्यातच वन विभागाचे कर्मचारी फोन उचलत नव्हते. त्यामुळे जमावाने वनविभागाचे भुईकोट किल्ला परिसरात असणारे कार्यालय फोडले. जमावाने कार्यालयाचे दार, खिडक्या फोडल्या, लोखंडी गेटही उपसून फेकून दिले. यावेळी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धूम ठोकली व पोलीस बंदोबस्ताच्या आश्रयाला गेले. सदर घटनेपासून वनविभागाचे कार्यालय काही अंतरावर असूनही रात्री उशिरापर्यंत अधिकारी त्या ठिकाणी आले नव्हते. आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार मानसिंगराव नाईक, रणधीर नाईक, रेणुकादेवी देशमुख, सम्राट नाईक, विराज नाईक, सत्यजित नाईक, तहसीलदार श्यामला खोत पाटील, पोलीस उपअधीक्षक अरुण पाटील, पोलीस निरीक्षक जंबाजी भोसले, साई तेजस्वी देशमुख, सुखदेव पाटील, नगराध्यक्ष पृथ्वीसिंग नाईक, भूषण नाईक, विश्वास कदम आदी उपस्थित होते.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.